नारे द्या नारे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. काय सुनील केदारचे करायचे काय? सुनील केदारचे करायचे काय? आम्हा लाडक्या बहिणीचे पैसे सुनील केदारचे करायचे, जय शिवाजी. सुनील केदारचे करायचे काय? जय भवानी, भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. लाडक्या बहिणीचे, लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ.
मिळून साऱ्या बहिणी,
काँग्रेसला बाजू पाणी,
मिळून सगळ्या बहिणी.
काँग्रेसला बाजू पाणी.
काय नाव आहे?
गीताबाई वासनिक, बिरशीवरून आहे, आमगाव तालुका. आणि आम्हाला ह्या लाडके बहिणी योजनेचे पैसे मिळालेले आहेत, आम्ही धन्यवाद मानतो. आणि खूप चांगलं ही योजना आहे, त्याच्यामुळे गोरगरिबांना आम्हाला सगळ्यांना आमचे मुलं बाळ सांभाळता येतो. आणि स्वतःच्या परिपंचामध्ये जरी कमी जास्ती असलं तरी आम्ही ह्या पंधराशे रुपयामध्ये आम्ही बरंच काही भागवतो. आणि मी सुद्धा आपल्या मुलाच्या डोळ्याचे ऑपरेशन केली त्या पैशामधून, आणि असेच चालू राहावं अशी आमची इच्छा आहे. आणि सुनीलनाथ केदारजी यांचे हे निश्चित झालेले आहे, तरी सुद्धा हे आम्ही निश्चित करतो आणि हे चालू राहावं हे आमची अशी इच्छा आहे.
जय Maharashtra. मी मायाताई शिवणकर, गोंदिया जिल्हा महिला आघाडी. आज आम्ही सुनील केदारच्या वक्तव्याबद्दल निषेध करत आहोत. आज आंदोलन हा लाडक्या बहिणीच्या विरोधात सुनील केदारजीनं हे वक्तव्य केलं आहे की सर्वात आधी आमची सरकार आली तर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू, या शब्दांचा आम्ही निषेध करत आहोत. आणि संपूर्ण महिला आघाडी त्यांना जेही काँग्रेसचे नेते आहेत त्यांना पाणी पाजणार या गोष्टीचा पण आज प्रणय करत आहोत आणि एक शपथ घेत आहोत. आज संपूर्ण Maharashtra मध्ये महिला आघाडीच्या वतीनं आज आंदोलन करत आहोत आम्ही आणि लाडक्या बहिणी योजनेबद्दल आम्ही सगळेजण आनंद व्यक्त करत आहोत. आमचे मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहीण योजना काढून आम्हा गोरगरीब महिलांना खूप मोठं सुखाचा आनंद दिला आहे. त्या गरीब महिलांनाच माहित आहे की त्या पंधराशेचा महत्व काय आहे, पंधराशे रुपयांची किंमत काय आहे. एक गोरगरीब महिला ज्यांना पंधराशे मिळाले तर त्या पंधराशे मध्ये ती आपल्या घरगृहस्थी सांभाळते आणि वेळ आल्यावर आपल्या मुलांच्या शिक्षणाचे पण फीस म्हणा किंवा कोणत्याही गोष्टी म्हणा किंवा आरोग्य म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींच्या पण ते पंधराशे रुपये आज कामात येत आहेत. आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ही लाडकी बहीण योजना बंद क- होऊ देणार नाही. आणि ह्या गोष्टीचा ज्यांनी पण निषेध केला किंवा ज्यांनी पण बोलले की आपण ही योजना बंद करू, त्यांना त्यांची आपण जागा दाखवून देऊ.